भोजना मागती बोला तुप पावशर पडिला विसर स्वप्ना माझी. माझे श्रीगुरु माझ्या स्वप्नात आले आणि स्वप्नात येऊन त्यांनी मला काय मागितलं? बोला तूप मागितलं. आणि किती मागितलं? पावशेर. आता पावशेर तूप या जमान्यात थोडं झालं का? बोला पाटील. आता तूप म्हणलं की चूप, आता तूप म्हणलं की बोलायचं नाही. एक पंक्तीनं पळत होता, तूप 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 तूप. त्याला म्हणलं वाढ ना, म्हणे वाढायचे दिवस गेले, आता ऐकायचे दिवस आहे. आज तुपाची एवढी वानवा आहे, भांड्याच्या दुकानात गेलं तर दुकानदाराला म्हणावं लागतं तुपाचा चमचा द्या. ऐकताय ना माया हो, ऐकताय ना? हे बघा, भाजीचा चमचा वेगळा, तुपाचा चमचा वेगळा, गावातला चमचा या दोन्हीपेक्षा वेगळा. ज्यांना कळलं त्यांना धन्यवाद, बाकीच्या प्रसाद घेतल्याशिवाय असं नाही. हा, जो कुठंतरी खोल असतो तो भाजीचा चमचा आणि जो कुठंच खोल नसतो तो तुपाचा चमचा. वाळडण पडलं तरी थेंभर पडावं, आज ही तुपाची वानवा आहे. चमच्याबद्दल मी आणखी एक बोलेल रविकांत भाऊ. बाळाव, तुम्ही आईस्क्रीम खाल्लात का? आईस्क्रीम खाल्ला कशाने खाता? चमच्याने खाता. बा आईस्क्रीम खाल्ल्यावर चमचा खिशात ठेवता का फेकून देता? फेकून देता. चमच्यानं लक्षात ठेवलं पाहिजे, काम झाल्यावर आपली अवस्था अशीच होणार. लय चपर चपर करून फायदा नाही महाराज. चमच्याचा आणखी एक दुर्गुण सांगेल. चमचा ज्या भांड्यात जातो त्या भांड्याला रिकामं करतो, हा चमच्याचा दुर्गुण आहे. म्हणून ज्याला मोठं व्हायचं तो महाराज असो नाही तर नेता असो, त्यानं चमच्यापासून सावध राहायचं. कशा आहे हा? मी लहानपणी पंक्तीला जेवाय जायचो बघा, आता बी काही वावडं नाही पण टाईम नाही. मग ते पंक्तीला जेवाय गेलं का अख्खं गाव जेवाय असायचं आणि तूप एका वाटीत नाही तर द्रोणात राहायचं. ते जर लहान पोरांना वाडाय घेतलं तर ऐ ठेवली पाटणकर बाबा ठेवली, तू पाणी वाढ पाणी, बरोबर आहे का नाही? लहान लेकराच्या पो वाढायचे आटम, पत्रवाळी द्रोण मीठ आणि पाणी, पाचवा आटम पोराकडं वाढाय जात नाही. मग अख्खं वाढून झाल्यानंतर गावात एकच माणूस असतो तूप वाढणारा. त्याचा हात एवढा साफ झालेला असतो की एक वाटी गावाला पुरून उरते. ते एवढा साफ झालेल्याच्याच हातात ती वाटी असते बरं का. त्या शामरावला बोलवा, मग तो येणार, अशा माझ्यासारख्या बाया मागं करणार, लंबी पंगत बसलेली असते. या हातात तुपाचा द्रोण घेणार, या हाताचे चारी बोटं एकदाच बुडून घेणार आणि असं धरून जे पळत राहणार, ज्याच्या नशिबात असेल त्याच्या नशिबात एखादा थेंब पडतो. आजी तुपाची वानवा आहे. काय भाव आहे सध्या चांगल्या तुपाचा? बोला बोला ना, आम्हाला माहीत नाही, आम्ही फुकटचं खातो. फुकटचं खातो म्हणजे आणायचं काम नाही असा त्याचा अर्थ आहे. सातशे आठशे रुपये चांगल्या तुपाचा भाव आहे. आणि महाराज म्हणतात माझ्या गुरुनं मला पावशेर तूप मागितलं. ऐका, उपदेश आहे परमार्थाच्या परमतत्वाचा आणि मागितलं व्यवहारातला तूप नावाचा पदार्थ. आता तुपाचा आणि परमार्थाचा काय संबंध आहे? मागितल्याच्या मागितलं किती मागितलं? पावशेर. आता पावशेराचा आणि परमार्थाचा काय संबंध आहे? बोला, पावशेराचा आणि परमार्थाचा संबंध आहे का? पावशेरीचा आणि माणसाचा संबंध येऊ शकतो.
नाही कळलं का तुम्हाला? पावशेरीचा आणि माणसाचा संबंध अनेकदा येतो, पण पावशेराचा आणि परमार्थाचा काय संबंध आहे? मग संबंध नाही तर बोललं कशाला, असं बी आहे. आपण सोपं सोपं सांगू. पाव म्हणजे किती? एका किलोचा चौथा भाग, वन फोर आहे का नाही? एका किलोचे समान चार भाग केले की एका भागाला पावशेर म्हणतात. तसं वेदांत शास्त्रानं अंतःकरणाचे चार भाग केले, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. ह्याच्यातला पावभाग झाला चित्ताचा. जसं व्यवहारात तूप सार आहे तसं तुपकर बी सार आहेत. जसं व्यवहारात तूप सार आहे तसं रविकांत बी सारच आहे, बरोबर आहे का नाही? जसं व्यवहारात तूप सार आहे तसं परमार्थात चित्त सार आहे, आणि ते चित्त तुपाप्रमाणे आहे. मृदू सभा हे नवनीत तैसे सज्जनाचे. आणि ते चित्त माझ्या गुरुने मला मागितलं कधी? माघ महिन्यातल्या शुद्ध दशमीच्या गुरुवारच्या दिवशी माझे श्रीगुरु माझ्या स्वप्नात आले. बाबाजी नाव सांगितलं, रामकृष्ण हरीचा मंत्र दिला, माझ्या गुरुचं मला दर्शन झालं. तो दिवस माझ्या जीवनात भाग्याचा ठरला. त्या दिवशी माझं भाग्य उजळलं. हे अभंगाच्या पहिल्या चरणात.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता.
भाग्याता
बोला भाग्य भाग्य आता, भाग्य ओ अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, संत दरुशनी हा लाभ, संत दरुशने हा लाभ, संत दरुशनी हा लाभ, संत दरुशनी हा लाभ, अवघी चिंता वारले, अवघी चिंता वार, अवघे चिंता वारली.
संत दारू दारूच्या हा लाभ ओ संत दारुष हा लाभ दारुषने हा लाभ.
टाळ्या वाजवा जोरदार.